तर आज मी घेऊन आली आहे सर्वच वयोगटासाठी मल्टीग्रेन फ्लावर्स म्हणजेच बहुधान्य पीठ. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी घेतलं आहे 2.5 किलो गहू, 250 ग्राम घेतला आहे ओट्स. सर्व इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला हळूवारपणे सांगणार आहे. 400 ग्राम घेतली आहे ज्वारी, सोबतच घेतला आहे आपण 250 ग्राम मका. बघा, सर्व इन्ग्रेडियंट्स छान ड्राय असले पाहिजे, निसून पुसून असले पाहिजे. 100 ग्राम घेतला आहे आपण अख्खा मूग, 150 ग्राम घेतला आहे आपण सोयाबीन. बघा, सोयाबीन तर पौष्टिक असतेच असते, पण चपाती पण छान नरम करते. 250 ग्राम घेतला आहे आपण रागी, यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढेल. 400 ग्राम घेतला आहे आपण बाजरा, सोबतच घेतला आहे आपण 250 ग्राम चणे, यामुळे भरपूर प्रमाणात एनर्जी वाढेल. 150 ग्राम घेतला आहे आपण जवस. सर्व इन्ग्रेडियंट छान आपण एकत्र करून घेणार आहे आणि ते चक्कीवरून छान असं आपण पीठ दळून आणणार आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात खनिजे, प्रोटीन्स, विटॅमिन्स, एनर्जी मिळेल. आत्ताच्या दगदगीच्या जीवनामध्ये आपल्याला एनर्जीची खूप आवश्यकता आहे. बघा, छान असे आपले इन्ग्रेडियंट्स घेतले आहे मल्टीग्रेन. आता आपल्याला चक्कीवरून छान दळून आणणार आहे. सोबत तुम्हाला याची मी साधी चपाती पण करून दाखवणार आहे. बघा, चपाती नाही आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही यापासून थालीपीठ, पराठे, ढेबरे काही पण तुम्ही बनवू शकता, धपाटे बनवू शकता. सोबतच तुम्ही याचे डोसा पण बनवू शकता, घावणे पण बनवू शकता. बघा, आणि छान मस्त आपण जसं कणिक मळतो तसं आपल्याला मळून घ्यायचे आहे आणि छान असे आपल्याला चपाती करून घ्यायचे आहे. बघा, आपल्या मुलांना वगैरे आपल्याला मस्त स्ट्रॉंग बनवण्यासाठी हे आटा एकदम परफेक्ट असा आटा आहे. आपण सर्वच विटॅमिन आपल्या मुलांना चपातीच्या स्वरूपात खाऊ घालू शकतो. बघा, छान असे तुम्हाला मी तेल न लावता चपाती करून दाखवणार आहे. एकदम मऊसूद अशी चपाती होते. आजी आजोबांसाठी तर एकदम परफेक्ट असा आटा आहे. बघा, छान असा आटा आहे, एकदम पौष्टिक असा आटा आहे. वीकमधून तुम्ही 2 ते 3 दिवस जरी खाल्लं तरी भरपूर आहे. बघा, चला तर आपण आपल्या मुलाबाळांना मस्त छान स्ट्रॉंग बनवूया. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. Bye bye.